अय.
काय बा?
असे कसे खुरपे ये? जरा खुरप्याला तर लावायचं असतं.
अरे खुरप्याला लावायचा आता ते काय ते धंदा चालू कर ना काय आपल्याला ते लावून ते हरभरा लावेल नाही आता. ते हरभऱ्याला ते हरभरे ते खुरप्याला येईन काय आता खुरपे डबल?
अहो, तुम्हाला लावायचं नाही म्हणलं मी. ते घासून तर आणायचे असते म्हणलं, जरा निंता तरी उरालं का?
मग? म्हणजे आता घासून घासून बारीक करायची आहे ना मला बी. तू बोलू बोलू मला बारीक करून टाकलं ना, आता ते खुरप्याचं आले का ते पाळी?
अव, खुरपे घासाचे असते म्हणलं तिथं नेऊन.
हा, आता तिथे नेऊन घासायचं म्हणजे मला तिथे घासाचं पण डबल आहे ना. म्हणजे काम करू करू इथे घासू राहिली, आता ते खुरप्याला घासायचं.
हाव ना, लय काम केलं तुम्ही आल्यापासून.
नाही ना, मग काम नाही करू राहिलो, काय करू राहिलो?
बसेलच तर होते कावाचे.
मग आता बसेल, मग तू नाही बसेल, बसून बसून तू निंदू राहिली.
हा, हे बोलाच सांगा फक्त.
हा.
हे निन्न राहू द्या, एक काम करा आता.
काय?
ते पुंजे भरून टाका तेवढे.
बर.
पटापट भरा बर का.
हा, हे घे खुरपं मग तिथं.
आणा इकडं.
पाणी आहे का याच्यात?
हा, पाणी कशाला पाहिजे?
आता पुंजे भरतो ना.
भरा पटकन मग. अय, तसं काय करू राहिले वा?
आता पुंजे भरा सांगले तर कार्य ना.
कसा नवरा भेटला रे देवा. गाड्यानं नाही भराचे सांगितले मी.
मग?
अव, पोताडी घ्या, पोताडीत टाका, तसे भरा म्हणलं मी.
म्हणजे पोतरी टाकून भरायचे का? तशी कशी भरता येईल? मोकळे तर असे भरता येईल ना.
अव, पोताडीत टाका म्हणलं आणि ते बाहेर फेकून द्या पुंजे, ते गवत टाका पोताडीत. गाड्यांनी भराच सांगितलं.
हाव का? आता सांग ना मग, नुसते भराची म्हणती.
तेवढं पण कळत नाही माय.
हा.
भरा पटापट.
हा, भरतो ना मग.
जा आणि त्या वाड्यात टाकून द्या बर का तिकडं.
हा, ते टाकून. पोतडी फाटकी का नाही?
मग तुम्हाला चांगली नव्हती आणता येत का?
मले सांग सगळे काम. आता हात भरला का मग?
हात धुवून घ्या आणि पटापट पुंजे भरून टाका. निन्न झालं पाहिजे एवढं.
हा, होत.
अय.
काय वा?
जरा आरामाना भरा आणि ते दसकट पाहून पाय द्या जरा खाली.
म्हणजे माझ्या पायाला लागला पाहिजे का ते दसकट? लय हुशार आहे हो. दसकट पण पाय द्यायला उरले आता, आहे ना?
अहो, दसकटावर नका देऊ म्हणलं.
मग आता दसकट, आता काय म्हणलं होता? दसकट पण पाय द्या म्हणजे त्याच्यावर पाय द्या सांगत तू, आहे ना?
कसा नवरा भेटला रे. अव, दसकट खाली पा म्हणलं आणि मग नंतर पाय द्या त्याच्यावर.
हाव ना. कसा नवरा भेटला रे? अरे तुरी करू राहिली का म्हणलं तू आता?
अव, अरे तुरे नाही करत.
मग?
जा ते पुंजे भरून टाका, डोकं लावू राहिले रिकामं.
हा, डोकं लावायला का इतकं रिकामं का मी? मी कुठं आणि तू कुठं? कशाला लावतो अशी डोकं? मग डोकं इथं, तो डोकं पायावर कुठे आहे?
तुम डोकं लावलं मग अर्ध डोकं दुखू राहिलं.
हाव ना, जेवढं असेल तेवढं दुखन ना.
जा पुंजे भरून टाका लवकर.
भरतो ना.
जा पटकन.
हा, डोकं लावाच म्हणती, जेवढं असेल तेवढं दुखत असतं का? असं का शिल्लक आहे का?
हाव ना, कावशे डोकं लावू राहिले माहिशी.
डोकं लावतो मी त्याशी.
पटकन पुंजे भरून टाका.
हा, टाकतो. कामच सांग फक्त मला.
काय काम केलं?
पुंजे नाही भरू राहिलो का?
मग भरा ना पटपट, एवढा वेळ लागतो का पुंजे भरायला?